सध्या राजकीय राजकीय घडामोडी घडताना आपल्याला भरपूर प्रमाणात दिसत आहे. कुठे एकत्र येणार अशी चर्चा, कुठे वादविवाद अशी चर्चा, परंतु भरपूर मोठ्या मोठ्या गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहे. परंतु सध्या राजकीय चर्चा राजकीय चर्चा वळण घेते ती एकत्र येण्यावर. वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र येण्याची चर्चा रंगताना आपल्याला दिसते. आधी चर्चा रंगली ती अजित पवार व शरद पवार एकत्र येण्यावर. विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षापेक्षा अजित पवार यांच्या पक्षाला जास्त यश मिळाले होते. परंतु आता सध्या चर्चा ही रंगती की दोघं एकत्र येणार आहे. त्यानंतर चर्चा रंगली उद्धव ठाकरे व एकनाथ शिंदे हे परत एकत्र येणार, यावर सुद्धा चर्चा रंगताना आपल्याला दिसली. आणि आता चर्चा रंगतीये की उद्धव ठाकरे व राज ठाकरे हे परत एकत्र येणार. तर विषय होता राज ठाकरे यांच्या भाच्याचे लग्न होते. अर्थातच या कार्यक्रमामध्ये राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे एकत्र दिसले व तिथूनच ह्या चर्चेला रंगत आलेली होती की राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे परत एकत्र येणार. आता राजकीय दृष्टिकोनातून जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांचा वेगळा पक्ष आहे व राज ठाकरे यांचा वेगळा पक्ष आहे. आता ही चर्चा आधीपासून होत आलेली की उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनी एकत्र यावे. वेगवेगळ्या कार्यक्रमातून वेगवेगळ्या प्रसंगातून ही चर्चा नेहमी समोर येत होती आणि आता सुद्धा या कार्यक्रमातून ही चर्चा रंगत आलेली की राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे. आता जर आपण पाहिलं तर या कार्यक्रमाचा आणि राजकीय दृष्टिकोनातून एकत्र येण्याचा काही संबंध नाहीये. ही चर्चा आता सुद्धा होतीये आणि आधी सुद्धा झालेली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा ही चर्चा रंगताना आपल्याला दिसली. त्यामुळे ही चर्चा वेगवेगळ्या कार्यक्रमातून वेगवेगळ्या प्रसंगातून होतच राहते. परंतु खरं पाहता मागील पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये मागील पाच वर्षामध्ये वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत. वेगवेगळ्या भरपूर युत्या तुटल्या, भरपूर युत्या जुडल्या सुद्धा. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे कधीच सांगता येणार नाही. आता सध्याची परिस्थिती पाहता राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे एकत्र येणार नाही, राजकीय दृष्टिकोनातून पक्ष एकत्र येणार नाही, परंतु भविष्यात ही घटना घडू शकते. परंतु सध्या माध्यमात ही चर्चा रंगताना आपल्याला दिसते की राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र येणार, शरद पवार व अजित पवार हे एकत्र येणार, उद्धव ठाकरे व एकनाथ शिंदे हे सुद्धा एकत्र येणार. तर ही वेगवेगळी चर्चा रंगताना सध्या माध्यमात आपल्याला दिसते. आता दोघांनीही राज ठाकरे यांनी सुद्धा व उद्धव ठाकरे यांनी सुद्धा या संदर्भात काही स्पष्टीकरण किंवा काही म्हणलेले नाहीये. त्यामुळे हे काय म्हणतात याकडे सुद्धा महाराष्ट्राची संपूर्ण महाराष्ट्राची प्रतीक्षा आहे. तर तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांनी परत एकत्र यावे का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.